माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राजी होण्याकरता नाराजी व्यक्त करतात. चला, जय हिंद, जय.
काय झालं नेमकं? राजी झालेत का?
नाही नाही, काय नाही विषय झालं. सगळ्या पक्षाचे जोमाने काम करायचं ठरलेलं आहे आणि एकंदरच माढा लोकसभेच्या या संदर्भामध्ये स- संध्याकाळी सात वाजल्यापासून सगळ्या बैठकी आणि नियोजन यशस्वी झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीची माढा मतदारसंघावर पकड फार मजबूत आहे आणि बहुसंख्य मताधिक्याच्या आणि हा मतदारसंघ जिंकायचा अशा पद्धतीचे शब्द सर्व नेते मंडळींनी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दिलेले आहेत.
शिष्टमंडळाला मिळवण्यामध्ये अ, यश आलंय का? नाराजी तर अजूनही दिसून येते.
नाही, बिलकुल शिष्टमंडळाच्या भावना समजून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर साहेबांनी योग्य उत्तर दिलेलं आहे.
काय नेमका अ, तोडगा निघालाय? त्यांना गेल्या वेळी डावललं गेलं होतं असा राग आहे त्यांचा.
नाही, आता ते खाजगी बैठकीत ते शब्द कॅमेरासमोर सांगायचे नसतात.
ते आता तुमच्यासाठी काम करणार आहेत का? कारण मोठ्या प्रमाणात नाराजी त्यांची होती, संपूर्ण पदाधिकाऱ्यांची पण नाराजी होती, वेगवेगळ्या चर्चा होत्या.
हे बघा, ते काम नसते करणार तर या ठिकाणी बैठकीला आले नसते. ठीक आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.